बोलणार मना देव, बळ बोलण्या बोल बोलणार मना देव.
बोल बाळ बोलण्या बोल बोलणार मना देव.
देवा देवा ए देवा यद नाया पुरी पुरी नार मना देव, यद नाया पुरी पुरी नार मना देव.
पुरी पुरी नार मना देव.
ए देवा लागला दिवाण्या ज्योती ज्योती नार मना देव, लागला दिवाण्या ज्योती ज्योती नार मना देव.
लागल्या दिवाण्या ज्योती ज्योती नार मना देव.
अहो अरे धनदेवा परमेश्वरा तनाय ब्राह्मण गणसरा माऊली हे देवा गणसऱ्या कुणबी हे देवा राहे तो निका देव देवनार माना देव, हा येतो निका देव देवनार माना देव.
हाय दोनी का देव देव नार मना देव.
देवा देवा तनायपुरामध्ये हे माता लागल्या दिवाण्या ज्योती ज्योती नाव मान्या बाई, लाग मैनान्या गंत्या गंत्या नाव मान्या माई.
लागल्या मैनान्या गंत्या गंत्या नाव माझ्या बाई.
माता आणि दिवस माग दिवस जाती, महिना माग महिना येती. हे माता लागला एक या महिना महिना नाव मान्या माई, लागला एक या महिना महिना नाव मान्या बाई.
लागला एक या महिना महिना नाव माझ्या बाई.
यहत नरजुगा मांदी मांदी नार माना देव, यहत नरजुगा मांदी मांदी नार माना देव.
मंदी मंदी नार मना देव.
देवा देवा देवाची कल्ला देव तिथं निर्माण झाला. हे देवा लागे तो नया महिना महिना नाव मान्या बाई, भरले तीन या महिना महिना नाव मान्या माई.
भरला तीन या महिना महिना नाव माझ्या
देवा देवा दोन महिना झाले, तीन महिना झाले, चार महिना झाले. ए माता गर्भ वाढण्या वाढ वाढनाव मान्या बाई. गर्भ वाढण्या वाढ वाढनाव मान्या बाई.
गर्भ वाढण्या वाढ वाढनाव मान्या बाई.
धन्यवाद परमेश्वर. हा हा विचार करता पाच महिने होऊन गेले. ए देवा बाहुलीला पाणी तोंडाला पाणी येतो. ए माता भया पोट ना वाढ वाढ नाव मान्या बाई.
आई मोठ ना वाढ वाढ नाव मान्या बाई.
देवा देवा धन्यवाद परमेश्वरा. ए देवता गर्भ वाढायला लागला, गर्भाला हात पाय फुटती. ए माता हो हात पाय ना फुट फुट नाव मान्या बाई. गर्भ वाढण्या वाढ वाढ नाव मान्या बाई.
गर्भ वाढण्या वाढ वाढ नाव मान्या बाई.
अरे देवा गर्भ वाढायला लागला, पायाखाली दिसत नाही. ए माता वया बराया नाही नाही नाव मान्या बाई. वया बराया नाही नाही नाव मान्या बाई.
वया बराया नाही नाही नाव मान्या बाई.
देवा आणि सात महिना करता आठ महिना भरून गेले. ए देवा बाळाला हात पाय फुटती. ए माता झाले आठ या महिना महिना नाव मान्या बाई. भरले नव या महिना महिना नाव मान्या बाई.
भरले नव या महिना महिना नाव मान्या बाई.
देवा नऊ महिना नऊ दिवस भरून गेले. आता ओ माता या धनाईपुरामध्ये ए देवा आता रे देवा धनाई कुणबी होती सऱ्या कुणबीला बोलायला लागले. ए धन्या मला बराया नाही नाही नार मनादन अशा येळा या मांदी मांदी नार मना देव.
अशा येळा या मंदी मंदी नार मना देऊ.
देवा देवा आणि राणी बोलायला लागली. ए धन्या गावामध्ये जावा, एखादी सुवारी एक एक एकाची दोन करणारी घेऊन येवा. ए माता माऊली बोलण्याला बोल बोलनाव मान्या बाई, माऊली बोलण्या बोल बोलनाव मान्या बाई.
ओय माऊली बोलण्या बोल बोलणार माझ्या बाई.
अरे देवा, धनी होता तयार झाला, गावामध्ये गेला, एकाची दोन करणारी साप घ्यायला गेला.
लग गेल गेल
हे देवा, अरे देव चाल न्याला चाल चालणार माना देव, धन्या चाल न्याला चाल चालणार माना देव.
ओय धन्य चालण्या चाल चालणार मला देऊ.
देवा, आणि धन्या होता गलून गल्या फिरायला लागला, सोळाळ्या फिरायला लागला.
लग लग देव
ये देवा, धनाईपुरामध्ये चालायला लागला, एकाची दोन करणारी इसले देवा.
लग देव
हे धनदेवा परमेश्वरा, त्याला सापडली नाही.
शर नाही ओय करू
हे देवा, आणि आता कसी ना करू करुणार मना देव, आणि अशा मग बोलणार बोलणार मना देव.
अशा मंग बोलणार बोलणार मला देऊ.
देवा, आणि धन ऐकून बी होता.
होत देव
ए देवता, इकडे तिकडे सगळे फिरून आला, एकाची दोन करणारी सापडत नाही.
बोल नाही
ए माता, वाशीस पण सोड सोडनाव मान्या बाई, माऊलीस पण सोड सोडनाव मान्या बाई.
ओय अशी सपना सोड सोडणार माझ्या बाई.
देवा देवा, माऊली होती पडी पडी स्वप्न सोडायला लागली.
लोक
ए देवा, वंसापती वंसापती, ए माता, वर जो पाया मांदी मांदी नाव मान्या बाई, वर जो पाया मांदी मांदी नाव मान्या बाई.
बरजो पायामधी मदिनार माझ्या बाई.
अरे देवा, आणि वंसापती गडाला वनस्पती, वंसापती गडाला वंसापती.
ओय
ए माता, भर झोपा मधी भरून गेले.
ओय ओय गेल शोर
ए धनदेवा परमेश्वरा, निमी रात्राचा एक तर दोन टाइम आता. ए देवा, आता रे धनदेवा परमेश्वरा, ए माता, कशी काही उठ उठ नाव मान्या बाई, कशी का उठ उठ नाव मान्या बाई.
होत शोर ओय कशी चौकाई उठ कशी चौकाई उठ उठनाव माझ्या बाई.
अरे देवा, मनामध्ये विचार करायला लागले, चौकावर उठायला लागले.
लग लग यार नाही बाई ओय बोल बोल नाव माझ्या बाई
कोणाचा स्वप्न याला कोणाचा नाही. दोन्ही बहिणी हे माता माऊली बोल न्या बोल बोल नाव मान्या बाई. यद नर जुगा मांदी मांदी नर माना देव.
यातने जुगामधी मदिनार मना देऊ.
अरे देवा, वंसापती वंसापती होती.
ओय ओय
हे देवा, येळला कामा जावा. हे धन्यवा परमेश्वरा, आता रे देवता दोन्ही बहिणी होत्या.
शोर देव ओय ओय
हे माता मावी तयारी कर करव माई तू. मावी तयारी कर करव माई तू.
माऊली तयारी माऊली तयारी कर कर बाई तू.
माऊली तयारी कर कर मन्या माहित. माऊली तयारी करव कर मन्या बायत.
माऊली तयारी कर कर माझ्या बाई
अरे देवा, आणि माऊली होती तयारी करायला लागली, झा झा करता चालाया लागली.
लग कर लग ओय
हे माता होल होलाई चालव चाल मन्या बायत.
चाल
लवलाई चालव चाल मन्या बायत.
चाल चाल लाई लाई मना बाई तू.
अरे देवा, दोन्ही बहिणी होत्या चालायला लागल्या.
लग your देव
धनायपुरामध्ये निघून आल्या. ए देवा, आता रे धनदेवा परमेश्वरा, धनायपुरामध्ये धनसरा माऊली जवळ आले.
शोर मोद your ओय
हे माता हो भैया बोल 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 मान्या बायत. माऊली बोल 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 मान्या बायत.
माऊली बोल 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 माझ्या बाई तू.
अरे देवा, धनायपुरामध्ये आता रे देवा धनाय कुणबी होते नऊ महिना नऊ दिवस.
मोद देव मोद देव ओय
ए माता कस भरून गेले गेले मान्या बायत. कशी भरून गेले गेले मान्या बायत.
कशावरून कशावरून गेले गेले माझ्या बाई तू.
देवा देवा, नऊ महिना नऊ दिवस भरून गेले.
गेले.
आता रे धनदेवा परमेश्वरा, आता रे देवा, आता रे धनदेवा परमेश्वरा, ढवळे ग्रहामध्ये महादेव परावती.
शोर. हा. शोर. बोल. बोल.
ए देवा, अरे देवाला कळून गेला रे, गेला मना देवा.
ओय.
अरे देवाला कळून गेला रे, गेला मना देवा.
देवाला कळून गेला रे, गेला मला देवा तू.
देवा आणि महादेवाला कळून गेला.
शोर.
धनदेवा परमेश्वरा, दुसरी येण होती.
शोर. बोल.
आता रे देवा, साती पताळमध्ये तिन्ही तलामध्ये ए माता वया जागती ओज ओज मान्या बाहेर, माऊली जागती ओज ओज मान्या बाहेर.
हा. बोल. बोल. ओय. माळी जाती वजव वज मरा बाई तू.
देवा देवा आणि धनदेवा परमेश्वरा, ए देवा, नागिन पद्मा जागती झाली.
देवा. शोर. हा. हा. शोर.
ए माता भया डुल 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 मान्या बाहेर, माऊली डुल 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 मान्या बाहेर.
ओय. माऊली डुल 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 मरा बाई तू.
देवा आणि राजमाता होती, पाळण्यामध्ये बसेल होत.
बोल. बोल.
ए माता भया जो का खाती खाती मान्या बाहेर, माऊली जो का खाती खाती मान्या बाहेर.
ओय. माऊली जोका खाते खाते मरा बाई तू.
देवा देवा, तिसरी येण होती, चौथी येण होती.
बोल. बोल.
ए देवा, देवदार का मंदिरे मंदी मना देवा, देवदार का मंदिरे मंदी मना देवा.
ओय. देवदार का मंदिर मंदिरा देवा.
भाऊ आणि देवदार खामध्ये ब्रह्मदेव, विष्णुदेव, विष्णुदेव, गोकुळदेव, नकुळदेव, तेहतीस कोटी देव. ए देवा, अरे देव जागा झाले रे, झाले मना देवा. अरे देव जागा झाले रे, झाले मना देवा.
देव जागा झाला रे, झाला मना देवा.
अरे देवा, इकडे तिकडे सगळे देव जागा झाले.
झाले.
ए देवा, पाडून पडाला, वळून गवळाला.
होय. होय. होय.
ए लागल्या दिवाण्या ज्योती रे ज्योती माना देवा, लागल्या दिवाण्या ज्योती रे ज्योती माना देवा.
लागल्या दिवाण्या ज्योती रे ज्योती माना देवा तू.
अरे देवा, बावन गवळा हल्ला, बावन पाडाला, गवळून गवळाला दिवाण्या ज्योत्या लागल्या. ए देवा, अरे अशा टायमा मंदिरे मंदी मना देवा, अशा येळा मंदिरे मंदी मना देवा.
आशया मंदिरे मंदी मना देवा तू.
अरे देवा, या धनाईपुरामध्ये धनसापती वंसापती हातावरती हे देवा मोगरेल तेल घेतला. हे माता हो भया पोट गोळ गोळ मान्या बायत, हो भया पोट गोळ गोळ मान्या बायत.
कशा पोट गोळ गोळ मान्या बाई तू.
अरे देवा, धनसापती वंसापती पोट घोळायला लागले इकडे तिकडे. जे देवा, सतीचा जर सतीचा मार्गाला येवा. हे देवा, अशी माऊली बोल बोल मान्या बायत, अशी माऊली बोल बोल मान्या बायत.
अशी माऊली बोल बोल मान्या बाई तू.
अशी येन सोडली लक्ष्मी रे बाळाचा जन्म झाला रे झाला माना देवा. या माये धरती रे धरती माना देवा.
बाळाचा जन्म झाला रे झाला मना देवा तू.
देवा देवा, आणि बाळाचा जन्म झाला. हे देवा देवा, या धनाईपुरामध्ये हे देवा बाळ वाड वाड रे वाड मना देवा.
बाळ वाड वाड रे वाड मना देवा तू.
देवा देवा, धनाईपुरामध्ये बाळाचा जन्म झाला. या धनाईपुरामध्ये दिवाण्या ज्योती लागल्या. हे देवा रे बाळ वाड वाड रे वाड मना देवा.
बाळ वाड वाड रे वाड मना देवा तू.
धनदेवा परमेश्वरा, धनायपुरामध्ये बाळाचा जन्म झाला आणि या धनायपुरामध्ये मोठा आनंद झाला.
शोर मध जोर मध जोर
हे देवा, आपल्याला बाळ पावला रे, पावला मान्या बायत.
आपल्याला बाळ पाववे पाव मान्या बाई तू.
अरे दाजी, बाळ होता.
हा हा वद वद
हे देवा, आता ती माऊली बाई होती, तो मुलगा होता. हे दाजी, अरे मला सांगून देवा रे, देवा माना दाजी.
देवा मना दासी तू. मला सांगून देवा रे देवा मना दासी तू.
अरे देवा, आणि बाळाचा जन्म झाला. एक दिवस झाले, दोन दिवस झाले, बाळाला चोकपाक केला धुवून चुरून.
जल केला
हे देवा, चोकपाक झाला.
जल
हे देवा, आणि भरले पाच दिवस रे, दिवस माना देवा.
भरले पाच दिवस रे दिवस मना देवा तू.
अरे देवा, या धनायपुरामध्ये आता रे देवा पाचवी पुंजायला लागली. हे माता, माऊली पाचवी पुंज बाये वो, माऊली पाचवी पुंज बाई. असे
माऊली पाचवे पूजा माऊली पाचवी पूजा
हाव माऊली पाचवी पुंज बाये वो, माऊली पाचवी पुंज बाई.
माऊली पाचवे पूजा
देवा देवा, आणि बाळाची पाचवी पुंजली.
बोल
हे देवा, बाळ होता दिवाण्या धोत्या खाली वाढाया लागला.
बोल बोल
आता रे देवा, हे धनायपुरामध्ये हे देवा रे बाळ वाढाण्या लाग, वाढाया रे लाग रे,
बोल वाड वाडायला लाग वाडायला लाग तू.
बाळ वाढाया लाग रे, बाळ वाढाया लाग रे भाऊ वाढाया लाग.
वाड वाडाया लाग रे वाडाया लाग रे भाऊ वाडाया लाग.
हे भाऊ, इकडे बाळाचा जन्म झाला, इकडे राजमाताचा. हे माता हो बया पाळणा तुटव तुट मान्या बायत.
हे कशा पाळणा तुट तुट माऱ्या बाई तू.
अरे देवा, राजमाताचा पाळणा तुटला, राजमाताला कळून गेला, कुठं तरी बाळाचा जन्म झाला असेल.
हा तोडलं गेलं ओस ओय
हे देवा, यात नाही पुरी रे पुरी माना देवा.
पुरी मना देवा तू याद नाही पुरी रे पुरी मना देवा तू.
देवा देवा, आणि इकडे तिकडे सगळे पाची पुंजून दिली.
ये गेले हा होती हा लग होत गेले ओय कर
आता रे देवा वनसापती होती. हे देवा, वनस्पती गडाला चलायला लागली. धनसापती होती, धनस्पती गडाला निघून गेली. हे माता हो बया रमना कराव खरा मान्या बायत.
मना बाई तू
हो बया रमना कराव खरा मान्या बायत.
कर मना बाई तू रमना कर करमना बाई तू.
देवा देवा, आणि पाचवी पुंजून झाली.
हा जल
सहा दिवस झाले, सात दिवस भरून गेले.
गेले हा
हे देवा, बाळाचे होते बारा दिवस होऊन गेले.
गेले देव न
आता रे देवा, माऊली होती बारस पुंजायला लागली. हे माता हो बाई बारस पुंज पुंज मान्या बायत.
ओय वया बार पुंज पुंज मना बाई तू.
देवा देवा, इकडे तिकडे सगळे बारस पुंजून दिली.
गेले शोर हा मोदी खाली लग ओय
धनदेवा परमेश्वरा, हे देवा, धनायपुरामध्ये दिवाण्या ज्योती खाली बाळ वाढायला लागला. हे देवा, बाळ वाढण्या वाढ बाऊर, बाळ वाढण्या वाढ बाऊ.
वाळ वाढण्या वाढ वाळ वाढण्या वाढ.